नाही, आता महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं पहिल्यांदा आमचा प्रेफरन्स असेल तो महायुतीतून लढण्याचा. आम्ही पहिल्यांदा 30 जागा मागितलेल्या होत्या, पण उद्या 15 ते 16 माजी नगरसेवक येत आहेत, 2 माजी महापौर येत आहेत. हे झालं मिरजचं. आणखी पुढच्या 2-4 दिवसामध्ये सांगली आणि कुपवाडमधून सुद्धा काही नगरसेवक येतील. त्यावेळेला आम्ही त्यांच्याबरोबर चर्चेला बसू. आणखी 2 दिवस जरा वाट बघायची आणि त्यानंतर आमच्याकडे येणाऱ्यांची संख्या आणि त्यानुसार आम्ही त्यांना मागणी करणार आहे. जर आम्हाला पुरेसं प्रतिनिधित्व तिथं नाही मिळालं तर आम्ही दुसरा विचार करणार आहे स्वबळाचा, आणि ती तयारी आमची पूर्ण झालेली आहे. 20 प्रभागामध्ये 78 कॅन्डिडेट आमचे आता तयार आहेत आणि त्यामुळं स्वबळाची पूर्ण तयारी आमची झालेली आहे. अजितदादा उद्या येत आहेत. अजितदादा आले की आणखी वातावरण बदलून जाणार आहे. अजितदादांच्या नेतृत्वावरती त्यांच्या एकूण विकासाचा वेग, त्याच्यावरती खूप कार्यकर्त्यांचं श्रद्धा आहे आणि त्याच्यामुळं ते सगळेच आपल्याकडे यायला तयार आहेत. ज्या वेळेला आम्ही 2 दिवसामध्ये आमची संख्या वाढेल त्यावेळेला ती संख्या घेऊनच आम्ही महायुतीच्या नेत्यांच्या बरोबर बसू चर्चेला आणि अंतिम जो निर्णय असेल तो प्रदेशवरती घेतला जाईल, आम्ही त्यांच्यावर सोपवतो.